Swami Samarth. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला शाकंभरी देवीची पौराणिक कथा कोणती आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. पृथ्वीवर एक राक्षस राज्य करीत होता. त्याचे नाव दुर्गमासूर होते. तो अत्यंत बलवान आणि पराक्रमी होता. दुर्गमासूर देवाचा, मानवाचा, ऋषीमुनींचा फार द्वेष करीत असे. दुर्गमासुराने दुष्टनीतीचा अवलंब करण्यासाठी ब्रह्मदेवाला प्रसन्न करण्याचे ठरवले आणि तीव्र तप तो करू लागला. त्याच्या तत्पर तपस्येने ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि समोर जाऊन प्रकट होऊन त्याला म्हणाले, असुरा, मी तुला प्रसन्न झालो आहे. तुला काय वर पाहिजे तो माग. त्या असुराने हात जोडले आणि तो देवाला म्हणाला, संपूर्ण वेदाचे ज्ञान माझ्याकडेच असावे. संपूर्ण मंत्रशक्ती ज्ञानासह माझ्या हातात द्यावी. देवतांना मी पराभूत करावे. असं तो ब्रह्मदेवाला म्हणू लागला. ब्रह्मदेवानी राक्षसाची धूर्तता जाणली. ते हसले आणि म्हणाले, तथास्तु. ब्रह्मदेवाने तथास्तु हा शब्द म्हटल्याबरोबर एकाच शब्दाने या संपूर्ण सृष्टीमध्ये भयानक विनाशकारी शक्ती निर्माण केली. देव, मानव आणि ऋषी यांच्या जीवनाला आधार देणारे, मनाला चैतन्य देणारे संपूर्ण वेदज्ञान त्यांच्यापासून निघाले आणि दुर्गमासुराकडे आले. ओजस्वी मंत्रशक्ती सामर्थ्यासह निघाली आणि असुरामध्ये प्रविष्ट झाली. सृष्टीमधील चैतन्य संपले, सामर्थ्य लोप पावले. देव, मानव आणि ऋषीमुनी तेजोहीन झाले, प्रभाहीन झाले, शक्तिहीन झाले. वरदानामुळे शक्तिसंपन्न बनलेला हा दुर्गमासूर हाहाकार करीत आला आणि त्याने सर्व म्हणजे संपूर्ण सर्वांचा हा पराभव केला. संपूर्ण जगावर अन्यायाची, असत्याची सत्ता त्याने सुरू केली. दुर्गासूर उन्मत्त बेफान बनला. मानवाच्या हत्याकांडाचे भयानक त्याने पर्व सुरू केले. अखेर सर्व देव, ऋषी आणि मानव अरण्याकडे धावले आणि गहन अरण्यातील खोल गुहेत जाऊन लपून बसले. उंच उंच पर्वताच्या मध्ये दडलेल्या गुहेकडे असुरांचे लक्ष गेलेच नाही. बाहेरील जगात क्रूर राक्षसाचे थैमान चालू होते. इकडे गुहेच्या आत जीवाचे नवे पर्व उदयाला आले. सर्व देव ऋषी जगमातेला शरण गेले. आदिमाया महादेवी उपासना चालू होती. सर्वांच्या समोर भगवती देवी प्रकट झाली. कसे रूप होते तिचे! भगवती प्रकट झाल्यानंतर तिचे आगळेवेगळे आणि भव्य दिव्य सृष्टीमधील उंचच उंच पर्वत, डोंगर, हिरवीगार झाडे झुडे, नाना रंगी फुले पाने, रसरशीत डौलदार फळे या सर्वांनी मिळून ही देवी तयार झाली होती. रूप अगदी विविध रंगांनी भरलेले होते.
पण तेजस्वी, जिकडे पाहावे तिकडे देवीचे तेजस्वी डोळे दिसत होते. सर्वजण तिला शताक्षी असे म्हणू लागले. देवीच्या 100 नेत्रामधून कृपामृताचा वर्षाव होऊ लागला. या वर्षावामुळे सर्वजण पुन्हा उल्हासित झाले. नवे जीवन सर्वांना मिळाले. देवीने अनेक प्रकारच्या भाज्या, फळे आणि अन्न तयार केले. अनेक रुचकर पदार्थ तयार केले. आईच्या मायेने सर्वांना पोटभर खाऊ घातले. सर्वजण तृप्त झाले. या देवीला सर्वजण शाकंभरी देवी असे म्हणू लागले. यानंतर देवी गुहेच्या बाहेर आली. तिने गुहेच्या तोंडावर मोठे तळपते चक्र ठेवले. या चक्रामुळे गुहेतील सर्वांचे रक्षण झाले होते. देवीने आपली शस्त्रे अस्त्रे बाहेर काढली आणि तिने दुर्गासुराला युद्धासाठी आव्हान दिले. दुर्गासूर आपल्या सैन्यासह लढू लागला. देवीच्या समोर कोणाचाही टिकाव लागला नाही. राक्षस आणि सैन्य पूर्णपणे मारले गेले. जगावरील मोठे संकट नाहीसे झाले. सर्व ज्ञान मंत्र सामर्थ्यासह देवाकडं, ऋषीमुनीकडे आणि मानवाकडं परत आले. देवी त्यांना म्हणाली, हे श्रेष्ठ ज्ञान आहे. हीच माझी वाणी आहे. ही माझी मंत्रशक्ती आहे. ज्ञानाची उपासना करा, मंत्रशक्तीची आराधना करा. हीच माझी खरी उपासना आहे. तुमचे कल्याण हो, असं देवी सर्वांना म्हणाली आणि दुर्गासुराचा देवीने वध केला. दुर्गासूर मृत्यू पावला आणि देवीचा जय जयकार झाला. यानंतर देवीने सर्वांना उपासना करण्यासाठी सांगितलं आणि आराधना करा, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, एवढे देवी सर्वांना हे वाक्य बोलली आणि एवढे बोलून देवी अंतर्ध्यान पावली. शाकंभरी देवी ही खऱ्या अर्थाने माऊली देवी बनली. म्हणूनच पौष पौर्णिमेला शाकंभरी देवीची उपासना केली जाते. तेव्हापासून पौष महिन्यातील पौर्णिमेला शाकंभरी उत्सव खूप ठिकाणी उत्सव चांगल्या प्रकारे साजरा केला जातो. आजची जर तुम्हाला कथा आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.